इथं ही नानकटाई बघा, अगदी मस्त खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. बोटांनी तोडलं तरी याचा लगेचच अगदी चुरा होतो. नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त अगदी खुसखुशीत अशी आणि मनात येईल तेव्हा तुम्ही बनवाल इतकी सोपी नानकटाई रेसिपी. ही नानकटाई आपण विशेष म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत, त्यामुळे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ती बनवू शकता. सुट्ट्या आहेत, मुलांना सुट्टीमध्ये असा पौष्टिक खाऊ तुम्ही नक्की बनवून द्या, मुलांना नक्की आवडेल. सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी नानकटाई बनवली तरी तुमची नानकटाई बिघडणार नाही. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही अर्ध साजूक तूप आणि अर्ध वनस्पती तूप वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा नुसतं वनस्पती तूप वापरलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. परंतु या पद्धतीनं केलेली नानकटाई खूप छान होते. तर तूप घेताना आपल्याला असं थोडंसं रवाळ तूप घ्यायचं आहे, लिक्विड घ्यायचं नाही. लिक्विड जर असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि मग वापरा. पाऊण वाटी तूप घेतलंय आणि बरोबर इथं आपल्याला त्याच वाटीने बरोबर एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. आता हे दोन्ही आपल्याला छान अगदी हलकं किंवा फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अशा पद्धतीनं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे सगळं फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं फेटल्यामुळं काय होतं की आपली नानकटाई अगदी छान खुसखुशीत अशी तयार होते. त्यामुळं कमीत कमी हे मिश्रण आपल्याला पाच मिनिटं तरी एकसारख्या डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा, मिश्रण चांगलं फेटलं गेलं पाहिजे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मी तूप आणि पिठी साखर चांगलं पाच मिनिटं फेटून घेतलंय. याचा रंगही बघू शकता, आधीपेक्षा अगदी असा लाईट कलर तयार झालेला आहे. मिश्रण चांगलं फेटलं गेलंय, अगदी हलकं असं तयार झालंय. आता यामध्ये आपल्याला घालायचंय, मी चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये घालतेय बरोबर एक वाटी गव्हाचं पीठ. सगळे जिन्नस एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळं नानकटाईला टेक्स्चर खूप छान येतं. त्याचबरोबर यामध्ये घालतेय अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी घालायचं आहे थोडीशी वेलची पावडर. आता हे सगळे जिन्नस आपण यामध्ये चाळणीने अशा पद्धतीनं चाळून घालणार आहोत. सगळे जिन्नस व्यवस्थित चाळून झालेत.
आता हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. याला कणिक भिजवल्यासारखं जोर लावून भिजवायचं नाही किंवा मळायचं नाही. हलक्या हाताने बघू शकता अशा पद्धतीनं मिक्स केलं तरी ते व्यवस्थित मिक्स होतं. खूप जोर लावून नाही भिजवायचं, म्हणजे याला खुसखुशीतपणा चांगला येतो. तर इथं बघू शकता हे पीठ मी वरचेवर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतेय आणि त्याला पटकन ओलसरपणा येतो. यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी काही घालण्याची गरज नाही. जर तुम्ही हे पीठ मळताना किंवा मिक्स करताना हे पीठ जर तुम्हाला खूपच कोरडं वाटलं तर यामध्ये तुम्ही थोडंसं तूप अजून घालू शकता, परंतु दूध किंवा पाणी काही घालण्याची गरज नाही. तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्यामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीनं हे पीठ भिजवून होतं, बघू शकता. तर इथं आपलं नानकटाईचं पीठ मस्त असं भिजवून झालंय. छान हलक्या हाताने भिजवलेलं आहे मी, खूप याला जोर लावून मळलेलं नाही. तर पीठ चांगलं भिजवून झालंय. आता एक झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचंय. दहा मिनिटं नानकटाईचं पीठ चांगलं भिजलंय. आता लगेचच आपण नानकटाई करायला घेणार आहोत. त्यासाठी इथं मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. आपण आप्पे पात्रामध्ये नानकटाई बनवत आहोत. तर अशा पद्धतीने एखाद्या चमच्याने पीठ घ्यायचं, म्हणजे छान एकसारख्या आकारात सगळ्या एकसारख्या अशा नानकटाई तयार होतात. हाताने हातावर याचा अशा पद्धतीनं गोळा बनवायचा. गुलाबजामला ज्या पद्धतीनं आपण खूप जोर लावून करतो तसं नाही करायचं, अगदी हलक्या हाताने याचा गोळा बनवायचा. अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित गोळा तयार होतो. आता एक एक करून आपण आप्पे पात्रामध्ये जेवढे गोळे बसतील तेवढे बनवून घेऊया आणि यामध्ये फटाफट ठेवून घेऊया. मी एकच चमचा वापरते, त्यामुळे अगदी एकसारख्या आकाराच्या नानकटाई तयार होतात. त्याचबरोबर याला प्रेस करायची गरज नाहीये, असाच हा गोलाकारच ठेवायचा, कारण ला नानकटाई जेव्हा बेक होते तेव्हा ती व्यवस्थित पसरली जाते. त्यामुळे अशा पद्धतीनं मी याला व्यवस्थित गुलाबजामसारखाच आकार दिलाय आणि तो तसाच गोल गरगरीत ठेवलेला आहे. तर इथं अशा पद्धतीनं मी बारा नानकटाई बनवून घेतलेल्या आहेत. आप्पेपात्रात व्यवस्थित ठेवून घेतल्यात. नॉनस्टिक आप्पेपात्र आहे त्यामुळे त्याला तेल वगैरे लावण्याची गरज नाही. आता यावरती गार्निशिंगसाठी ठेवते बदामाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीनं तुम्ही लावू शकता किंवा अर्धा बदाम जरी लावला तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे घरात जर काही अवेलेबल नसेल तर काहीच नाही वापरलं गार्निशिंगसाठी तरीसुद्धा नानकटाई छान लागतात. सगळ्या नानकटाईवर बदामाचे काप लावून झालेले आहेत. आता इकडे मी एक तवा घेतलेला आहे, त्या तव्या आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे आप्पे पात्र ठेवायचं आहे. मी इथं डोशाचा तवा वापरला आहे, म्हणजे तवा डोशाचाच असावा असं काही नाही, आपण जो रेग्युलर तवा वापरतो तो खाली ठेवायचा आणि त्याच्यावरती आप्पे पात्र ठेवलं तरीसुद्धा चालेल. तवा थंड आहे त्यामुळे सुरुवातीचे दोन मिनटं गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. दोन मिनटं तवा चांगला तापला की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला ही नानकटाई वीस मिनटं बेक करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीचे दोन मिनटं हाय फ्लेम आणि त्याच्यानंतर वीस मिनटं अगदी लो फ्लेमवर ही नानकटाई झाकण ठेवून बेक करायची. तर इथं नानकटाई बेक करण्यासाठी ठेवून वीस मिनटं झालेली आहेत आणि इथं नानकटाई बघू शकता अगदी व्यवस्थित अशी बेक झालेली आहे.
एक तुम्हाला उलटी करून दाखवते. तर इथं अगदी मस्त खुसखुशीत अशा आपल्या नानकटाई बनवून तयार झालेल्या आहेत. एक उलटी करून दाखवते. खालच्या बाजूने याला मस्त हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, बघू शकता. तुम्हाला हवं तर या नानकटाई गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळासाठी उलट्या करून जरी बेक केल्या तरीसुद्धा चालतील, अगदी थोड्या वेळासाठी अशा पद्धतीनं, म्हणजे गॅस बंदच आहे आणि या पद्धतीनं तुम्ही सगळ्या उलट्या करून जरी थोडा वेळ ठेवल्या तरीसुद्धा दोन्ही बाजूने अगदी छान असा रंग येतो. तर इथं बघू शकता मस्त अशा आपल्या खुसखुशीत नानकटाई बनवून तयार आहेत. संपूर्ण थंड करून घेऊया. तर याच पद्धतीनं मी दुसरी बॅच देखील बेक करून घेतलेली आहे आणि या नानकटाई बघू शकता तुम्ही मस्त अशा रंगावर बेक झालेल्या आहेत, छान खुसखुशीत झाल्या आहेत. थंड झाल्या की याला अगदी मस्त खुसखुशीतपणा येतो. एक तुम्हाला तोडून दाखवते. तर या पद्धतीनं ही गव्हाची नानकटाई नक्की बनवून बघा, मुलांना मोठ्या माणसांना सगळ्यांनाच आवडेल. अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्यामध्ये माझ्याबरोबर एकसारख्या आकाराच्या चोवीस नानकटाई बनवून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.